आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास.
शासकीय योजनांपासून वंचित बागडी समाजाचा एल्गार, बागडी समाजाचा जाळेफेक आंदोलनाचा इशारा. 29 नोव्हेंबर नंतर राज्यभर तीव्र आंदोलन. मासेमारी आणि मत्स्य व्यावसायिक समाज महाराष्ट्र राज्य बागडी व मत्स्य व्यावसायिक महासंघ सांगली जिल्ह्याच्या वतीने त्यांच्या न्याय हक्कांसाठी आणि प्रलंबित मागण्यांसाठी थेट जाळेफेक आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. समाजाला शासकीय योजनांचे लाभ व घरकुले न मिळाल्यास तसेच जात प्रमाणपत्रांच्या अडचणी दूर न झाल्यास येत्या 29 नोव्हेंबर 2025 नंतर राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा स्पष्ट इशारा संघटनेने दिला आहे. आज बुधवार दिनांक 29 रोजी महासंघाच्या शिष्टमंडळाने ईश्वरपूर येथील तहसीलदार सचिन पाटील यांना मागण्यांचे सविस्तर निवेदन देण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की बागडी समाज भटक्या विमुक्त जमातीतून येतो, मात्र अनेक लाभार्थ्यांना जात पडताळणीमध्ये अडचण येत असल्याने त्यांना सरकारी सुविधांपासून वंचित राहावे लागत आहे. शिक्षण आणि नोकरीसाठी आवश्यक असलेले जातीचे दाखले त्वरित मिळावेत, अशी समाजाची प्रमुख मागणी आहे. अनेक पिढ्यांपासून बागडी समाज शासकीय जमिनीवर वस्त्या करून राहत आहेत. भटक्या समाजाला घरकुल योजनेचा लाभ देण्यासाठी तसेच त्यांच्या ताब्यात असलेल्या शासकीय जमिनी त्यांच्या नावावर करून देण्यासाठी त्वरित पावले उचलावे. तर निवेदनात स्पष्ट नमूद केले आहे की मासेमारी समाज अजूनही दारिद्र्यरेषेखाली जीवन जगतो आहे. केंद्र व राज्याच्या अनेक महत्त्वपूर्ण योजनांपासून हा समाज वंचित आहे. याकडे शासनाने त्वरित लक्ष देऊन समाजाला विकासाच्या प्रवाहात आणावे. यावेळी बोलताना महासंघाचे जिल्हाध्यक्ष रघुनाथ बागडे आणि अन्य पदाधिकाऱ्यांनी सांगितले की जर शासनाने आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केले तर 29 नोव्हेंबर नंतर महाराष्ट्र राज्य बागडी व मत्स्य व्यावसायिक महासंघ राज्यभर जाळेफेक आंदोलन करून सरकारचे लक्ष वेधेल. आम्हाला विकासापासून वंचित ठेवल्यास आम्ही शांत बसणार नाही, असा इशाराही निवेदनाद्वारे दिला आहे. या निवेदनावर जिल्हाध्यक्ष रघुनाथ बागडी, कार्याध्यक्ष अनिल बागडे तसेच प्रमुख सदस्य कुमार तांबट, रोहिदास लाकुर्डे यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. या आंदोलनाच्या इशाऱ्यामुळे मासेमारी समाजाच्या मूलभूत समस्या पुन्हा एकदा ऐरणीवर आल्या आहेत.
महाराष्ट्र राज्य मच्छीमार मच्छी व्यवसाय मच्छी संघटना महाराष्ट्र राज्य शाखा सांगली या संघटनेच्या माध्यमातून आमच्या सांगली जिल्ह्यातील बागडी समाजाच्या विद्यार्थ्यांच्यासाठी शाळेसाठी जी जातीच्या दाखल्याची अडचण येत आहे की शासनाने ज्या काही अटी घातलेल्या आहेत त्या अटीची पूर्तता आमचा समाज करू शकत नाही, तरी सदरच्या अटी शासनानं शिथिल कराव्यात. तसेच आमचा समाज बागडी समाज हा भटका समाज असून उदरनिर्वाहासाठी त्यांना अनेक ठिकाणी स्थलांतरित व्हावं लागतं आणि त्याच्यासाठी त्या स्थलांतरित झालेल्या गावामध्ये गावरान जमिनी आहेत. त्या गावरान जमिनीमधील काही भाग आमच्या समाजातील बांधवांना राहण्यासाठी तसेच ती जागा त्यांच्या नावावरती होऊन त्यांना शासनाच्या वतीनं घरकुल योजना मंजूर करण्यात याव्या, असं आम्ही सांगली जिल्हा बागडी समाजाच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनाचा ते विचार करतील आणि सदरच्या निवेदनाचा शासन स्तरावरती विचार न झाल्यास आम्ही सर्व महाराष्ट्र राज्य बागडी समाजाच्या वतीनं जाळीफेक आंदोलन फार मोठ्या प्रमाणात या वाळवा तालुक्यामध्ये करणार आहोत. तरी त्यांनी शासनाने याची दखल घेऊन आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात.